सरकारने आपल्या राज्यात लोकशाही संपवलेली आहे, ती पुनर्जीवित करण्यासाठी आमचा हा लढा आहे, असं आदित्य ठाकरे म्हणालेत. पाहुयात.
विधानसभेत सकाळीच आज मुद्दा उपस्थित झालेला की मुंबईमध्ये आरे कॉलनीमध्ये लँड जिहादचं प्रकरण समोर येत आहे.
सर, भाजपने आरोप केलाय धारावीमध्ये जो मोर्चा सुरू आहे.
खरंच असं प्रकरण आहेत का?
नाही, याच्यावर थोडं मला बघायला लागेल. याच्यावर मी आत्ता आपल्याकडून ऐकतो.
सर, भाजपने आरोप केलाय धारावीमध्ये जो मोर्चा सुरू आहे त्यावर भाजपचं असं म्हणणं आहे की जे UBT card आहे ते जर अदानींनी रिफिल केलं तर हा मोर्चा थांबेल.
अनेक भाजप नेत्यांवर खासदारकीची जबाबदारी दिली जाते.
बरोबर आहे ना, त्यांच्या मित्राला एवढं बोलल्यानंतर त्यांना वाईट तर वाटणारच.
खासदारकीची जबाबदारी अनेक भाजप आमदारांवर दिली जाते. आपण कुणाविरोधात शड्डू ठोकणार आहात का? लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाण्यातनं आपण लोकसभा निवडणूक लढवणार होता.
मला वाटतं अनेक असे चर्चेला काही काही ठिकाणी मी ऐकत आहे, या बातम्या ऐकत आहे, काही चर्चा ऐकत आहे. महत्त्वाची गोष्ट हीच आहे की आपण पाहत असाल, मी घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना एक वर्षापासून सांगतोय, 1.5 वर्षापासून सांगतोय की त्यांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा आणि आमदारकीचा राजीनामा द्यावा आणि माझ्यासमोर वरळीतून लढावं. ते नसेल तर मी त्यांच्यासमोर ठाण्यातून तयार आहे. पण हीच महत्त्वाची गोष्ट आहे की ह्या जरी चर्चा होत असल्या तरी निवडणूकच होत नाही आहेत. काल परवाकडे पण पाहिलं असेल, हायकोर्टाने ताशेरे ओढलेले आहेत, इलेक्शन कमिशनर त्यांना निर्देश दिलेले आहेत की पुणे लोकसभा आणि चंद्रपूर लोकसभा इथे दोन्हीकडे निवडणूक घ्यायला पाहिजे. एक वर्ष झालं तिथून लोकसभेत आणि दिल्लीत आवाजच नाही आहे. याला लोकशाही म्हणतो का आपण? महानगरपालिकेच्या निवडणुका होत नाही आहेत. आज आपण पाहिलं असेल तर सेनेटची देखील निवडणूक ही घ्यायला तयार नाहीत, कारण यांच्यात हिंमतच नाही आहे. आणि मूळ गोष्ट हीच राहिलेली की आपल्या राज्यात लोकशाही ह्यांनी मारलेली आहे, संपवलेली आहे, ती पुनर्जीवित करण्यासाठी आमचा सगळा हा लढा आहे आणि त्याच्यावर आम्ही लढत आहोत. आणि एका बाजूला हे सगळं होत असताना अजून एक आपल्यासमोर गंभीर बाब आणू इच्छितो. काही काही गोष्टी एवढ्या वेड्यावाकड्या होत चाललेल्या आहेत. कालच पेपरमध्ये आलंय की मला वाटतं बोरिवली विरार ह्या रेल्वेसाठी काही कांदळवनं हलवण्याचा प्रयत्न आहे आणि तसा प्रस्ताव आहे, पण त्याचं ते लावणार पुढे कुठे पुन्हा लागवड करणार आहे तर गडचिरोलीत. गडचिरोलीत ही झाडं लागलीच पाहिजेत, पण जर तुम्ही मॅनग्रोव्ह हलवत असाल तर तिकडच्या तिकडे तुम्ही रिप्लांटेशन केलं पाहिजे. पण हा जखम मांडीला आणि मलम शेंडीला हा कुठचा न्याय आहे? तसंच जर आपण पाहिलं असेल तर अजूनही दिघा स्टेशनचं उद्घाटन 8 महिने तयार आहे तरी झालेलं नाही. उरण लाईन असेल, डोंबिवली मानकोली कनेक्टर असेल, हे तसंच्या तसं पडलेलं आहे. आणि आज देखील मुख्यमंत्री कुठे आहेत घटनाबाह्य? राजस्थानमध्ये आहेत. आदेश आले म्हणून तिथे गेलेत. आपण पाहिलं असेल MTHLचं अजून उद्घाटन पेंडिंग आहे. मुख्यमंत्री कुठे आहेत? राजस्थानमध्ये आहेत. आजच मला वाटतं पेपरमध्ये आलंय, काल उत्तर दिलं गेलं की आपल्या राज्यामध्ये 2500 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. शेतीचा प्रश्न हा मोठा आहे, कृषी क्षेत्र हे कोलमडलेलं आहे, मोठे मोठे उद्योग देखील दुसऱ्या राज्यात जात आहेत. घटनाबाह्य मुख्यमंत्री दुसरीकडे प्रचाराला जातात, शपथविधीला जातात, दिल्लीला बोललं की दिल्लीला उडी मारत जातात, पण आमच्याकडे आमच्या महाराष्ट्रामध्ये फेरी मारायला काही त्यांना कुठेच वेळ मिळत.